मुलगा अंदुका कांदे विकायला बसलोय. पाहू शकता कांदे. सुजय, कांदे काय किलो आहे ते?
चार.
4 रुपये किलो. अबे, ते व्हिडिओ पाहणारे लोक येऊन घेतील ना. काय किलो आहे सांग.
चार.
15 रुपये.
भाजी खायची पोरगी, भाजी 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 तिकडे पाहू ना.
काय पाहतं?
काय?
आपले
मला हॉटेल दिसलं होतं.
आपले कांदे.
कांदे व्हायचं.
हं?
कांदे व्हायचं.
कांदे कोण घेतले?
कोण नाही घेतले.
काहून?
आताच नाही.
बरं, मग आता काय करायचं आपण? तू म्हणत नाही ना रे, तू जोरात म्हणत नाही ना, कांदे घ्या कांदे असं म्हणत नाही ना?
कांदे नाही.
हं? म्हण बरं तू, कांदे घ्या कांदे.
धुतले कांदे, धुतले कांदे.
कसे कांदे?
धुतले कांदे, धुतले कांदे ना.
जातं घरी?
नाही हो.
नको आणू, जाऊ दे. मग लागली तर आणतो आणतो. तू कांदे असं काय किलो आहे सांगत नाही ना लोकायला. 15 रुपये किलो म्हणून सांग.
15 रुपये कांदे.
कांदे दाखव बरं इथून. कांदे दाखव बरं कसे आहे.
गुदले गुदले.
कांदे दाखव.
गुदले गुदले.
दाखव ना इकडे, इकडे दाखव ना, व्हिडिओ दाखव ना. हे लोक पहा.
गुदले ऐकताना.
इथं पाहा लागेल लोक, पाय तिथे दाखव, इकडे दाखव.
गुदले ऐकताना.
दाखव ना, कसे दाखवतो हातात.
ते काढू मुकडू मुकडू मुकडू.
अरे बापरे. तू कांदे दाखवत नाही म्हणून लोक कांदे घेऊन झाले. हम्म?
देवायचे कांदे.
कांदे दाखवून झाला ना तू.
दाखवतो, थांबा, येऊ द्या, थांबा.
हम्म? कोणाला दाखवतो?
मला दिसलं मला त्याला.
इकडे कायचे काय दुकान आहे सांग बरं.
अं?
कायचे कायचे दुकान आहे?
कांद्याचं दुकान.
समोर?
समोर कांद्याचं दुकान.
समोर कांद्याचं आहे.
हं.
भाजीचं आहे ना, टमाटे आहे, वांगे आहे. पाय किती मोठं दुकान आहे, पाय आहे का?
हं. पप्पा, आपला बापू पा.
बापू काय करायचं?
काय करायला बापू तुम्ही?
पुसदमध्ये जर कोणाला कांदे लागत असेल तर आपल्याकडे भेटते 15 रुपये किलो ना. पाहिजे तसे कांदे आहे, सुपर क्वालिटी आहे, पाहू शकता.
कोणत्या माणसा द्यावा का कांदे?
शेतातले कांदे आहे.
कोणत्या गाडीवाले माणसा द्यावा का कांदे? गाडीवाले माणसाला.
काय म्हणतं?
त्या आत्ता गेलेले त्या.
काय म्हणतं?
ते गाडी घेऊन चालला ते माणूस त्या.
हम्म.
ऐका
आपले कांदे विक एकदा, चल. कांदे.
कांदे कांदे.
काय भाव?
चार कप.
हा?
चार कप.
4 रुपये.
एक, दोन, चार, पाच.
थांब ना, मस्ती नको करू. अगं मस्त करतो ना तू, म्हणून कोणी कांदे घेऊन जाणार आपल्या, माहिती आहे का? तिथं बसू नको, इथंच आपल्या याच्या दुकानाजवळ बस ना.
दुकानात.
हम्म. नुकताच बाजारला सुरुवात झालेली आहे आणि जे शेतातले लोक आहेत ते आणखी यायचे आहे. मग इकडं शेतातले लोक आले म्हणजे बाजारात गर्दी वाढते आणि हा आठवडी बाजार म्हणजे आठवड्याच्या प्रत्येक मंगळवारी तिथं भरतो. जवळपासच एक काही एक दोन व्यापारी आणि काही गावातलेच कास्तकार शेतात असलेला भाजीपाला म्हणजे बरबटी, भेंडी, चवलावी, मेथी असे भाजीपाला ते घेऊन येत असते बाजारामध्ये. दादाला कांदा द्यायला काय तू फ्रीमध्ये आहे? आपला दादा कुठे आहे?
ते आंबे खाय गेला आमच्या पेंडा कर.
आंबे खायला गेला?
<laughs>
पण तू कसं केव्हा जाता आंबे खायला?
पुढच्या मोठा झाला की.
पुढच्या वर्षी मोठा झाला की तू जाता आंबे खायला? कांदा पाव कांदे कसे खराब ठेव समजा. बापू पाहा लागले पाय. बापू स्वादले बरं मग इथं इथं बरं असं चांगला बसला तर काही म्हणत नाही बापू. तिकडे माझ्याकडे पाय ना तू, मागं पाय त्या अंकल चालला इकडे माझ्याकडे पाय. हे बाई लोक पाहा लागले, त्याला म्हणा कांदे कांदे विकत आहो म्हणून सांग बरं.
मी कांदे घेऊन देत नाही.
कांदे घेऊ देत नाही कोणाला?
हम्म.
मग आपल्याला कांदे विकायचे नाही?
हम्म.
मग
मग काय?
घरीच खाता कांदे तू?
हम्म.
एकटाच?
हम्म.
कसे काय खाता? <laughs> नाही, कांदे विकायला ते. सुजयची मैत्रीण चालली इथून, मोनिका. कोण आहे? मोनिका आहे ना? हम्म.
वा, थांबले थांबले मम्मी का थांबले.
काय झालं?
ते पाय ते पाय.
मोनिकाचा फोटो काढू का?
आपल्याला दिसते मग आपल्याला दिसते.
कुठे दिसायला नाही मोनिका.
ते
सुजयची मैत्रीण आहे ती मोनिका. सुजयसोबत खेळते दररोज. तिच्या आईसोबत ती भाजीपाला घ्यायला आली नाही का रे? आणि त्या तिला कांदे दिलेच नाही. कसं काय? कांदे 15 रुपये किलो.